माध्यमातून होतात. हे एक लक्षात आलं आपल्याला. त्याच्यानंतर लक्षात घ्यायचं की निवड झाली, मग निवडची पद्धत कोणती असेल, निवड कोणत्या पद्धतीवर होतात बघा आता. निवड पद्धती एकल संक्रमणीय पद्धत म्हणतो त्याला आपण, एकल संक्रमणीय पद्धत आले, एकल संक्रमणीय पद्धतीद्वारे हे निवडलं जातात, बरोबर. म्हणजे हे एक निवड आली. त्याच्यानंतर जर म्हटलं आपण पुढे, मग भारताची पहिले उपराष्ट्रपती कोण होते? बरं ठीक आहे, जाऊ दे, पहिले जर आपण बघू, पण आताचे जर म्हटलं तर कोण आहे, बरोबर आहे, सध्या नाव आठवतं का? राधाकृष्णन, बरोबर. राधाकृष्णन हे आताचे उपराष्ट्रपती, बरोबर. मग याच्या पूर्वी कोण होते? मग यांच्या पूर्वी होते ते जगदीप धनखड साहेब, बरोबर. याच्या पूर्वी, बरोबर, यांच्या आधी होते, पूर्वी किंवा आधी लिहा तिथे जगदीप धनखड, हे झालेले. मग भारताचे पहिले उपराष्ट्रपती कोण आहेत? भारताचे पहिले उपराष्ट्रपती, भारताचे पहिले उपराष्ट्रपती जर म्हटलं आपण मग कोण असेल? सर्वपल्ली, डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन, ठीक, डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन, डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन, बरोबर. म्हणजे हे त्यांचं जर म्हटलं तर मग त्यांचा कार्यकाळ किती असेल, तर त्यावेळेस जेव्हा राष्ट्रपती होते एकोणीसशे बावन्न, बरोबर आहे, ते बावन्न ते एकोणीसशे बासष्ट पर्यंत ते राष्ट्रपती म्हणून त्यांनी निवड झाली. त्यावेळेस त्यांनी उपराष्ट्रपती म्हणून पद भूषवलेलं आणि मग तिथून बासष्ट ते सदुसष्ट पर्यंत तो पाच वर्षाचा कालखंड त्यांनी राष्ट्रपती म्हणून भूषवलेला, म्हणजे उपराष्ट्रपती पदावरून ते राष्ट्रपती झालेले होते. म्हणजे इथेच जर म्हटलं आपण परत इकडे इकडे लिहितोय मी, म्हणजे ते राष्ट्रपती पद त्यांनी एकोणीसशे बासष्ट ते एकोणीसशे सदुसष्ट पर्यंत त्यांनी भूषविलेलं होतं. कळलं का? मग राजीनामा जर द्यायचा असेल तर कोणाकडे देणार, तर हे राष्ट्रपतीकडे देणार, ठीक आहे. मग हे राजीनामा राष्ट्रपतीकडे.